चोर मचाये शोर या शशी कपूर, असरानी, मुमताज, मदनपुरी, डॅनी यांचा अभिनय असलेल्या सुंदर अशा चित्रपटाला आज म्हणजे 18 मार्चला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. हा चित्रपट तुफान चालला. 1974 साली सर्वाधिक कमाई करणाऱ्या चित्रपटांमध्ये या चित्रपटाला दुसरा क्रमांक मिळाला होता आणि यातल्या असरानी यांच्या भूमिकेला त्या वर्षीचा सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता यासाठी फिल्मफेअरचं नामांकनही मिळालं होतं. NN Sippy हे या चित्रपटाचे निर्माता होते, तर दिग्दर्शन अशोक रॉय यांनी केलेलं होतं. हा चित्रपट अपेक्षेपेक्षा तुफान चालल्यामुळं या सगळ्या टीमनं मिळून दुसऱ्यांदा फकीरा हा चित्रपट बनवला आणि तोही सुपरहिट झाला. ले जाएंगे ले जाएंगे दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे हे यातलंच हिट.